नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला खूप सुंदर पद्धतीने बाही डिझाईन दाखवते. थंबनेल तर तुम्ही पाहिलाच असेल, तर अशा पद्धतीनेच ही बाही डिझाईन आहे. खूप कमी वेळामध्ये आपण ही लगन सराईमध्ये किंवा फॅ फॅन्सीच खूप सुंदर असे ब्ला बाही डिझाईन आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का आपण ही किती कमी वेळामध्ये बनवले. तर जसं आपण नॉर्मल पद्धतीने बाही कटिंग करतो आणि स्टिच करतो, जशी अस्तरची बाही त्यानुसार आपण घेतली. जेवढी तुमची बाही असन, समजा पाचची असू द्या, सहाची असू द्या, तर बघा फायनल रिझल्ट असा झाला आहे. तर एक एक इंच आपण वरच्या बाजूने खालच्या बाजूने एक एक इंच आपण सोडून देणार आहोत आणि मधल्या बाजूला आपण असं पान काढणार आहोत. तर ते आपल्याला व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे. आता आपण याला अस्तर जोडणार आहोत. अस्तर जोडल्याच्या नंतर त्याला आकार मात्र व्यवस्थितच आला पाहिजे. एकसारख्या बाजूनेच आपल्याला व्यवस्थित शिलाई मारायची, का कमी जास्त कपडा कुठेही सुटता कामा नये, कारण पूर्ण आकार त्याचा बिघडून जाईल. ज्या वेळेला आपण एकसारखाच अंतर ठेवून आपण शिलाई मारतो तर त्यावेळेला आकार एकसारखाच येऊन जातो. तर आता पुन्हा एकदा मधली बाजू मी पूर्ण कट केली आणि कडेने मी टच केले. टच केल्याच्या नंतर आपल्याला ती बाजू वरची बाजू सगळी आतमध्ये टाकायची आणि आता आपल्याला दाब शिलाई द्यायची. दाब शिलाई व्यवस्थित द्यायची, जास्त आतमध्ये पण नाही जास्त बाहेर पण नाही, एकदम कडेला व्यवस्थित दाब शिलाई आली पाहिजे. तर आता आपण मध्ये फूल बनवणार आहोत, तर ते कशा पद्धतीने, तर साडीचा मी कपडा घेतला आहे. तर मी दोन्ही बाजूनी जो गुलाबी कपडा वापरला ते दोन्ही बाजूनी मी शिलाई मारून घेतली आणि सुईचं केले. उजव्या बाजूची पण जागा रिकामी आहे आणि डाव्या बाजूची पण रिकामी आहे आणि मध्ये आपण त्याचा अंतर घेऊन आपल्याला एक लाईन आखून घ्यायची, म्हणजे आपलं मध्यंतर कळून जाईल. आणि आपण जसं नॉर्मल पद्धतीने शिवतो त्यानुसार आपल्याला शिवल्यासारखं करायचं आहे अशा पद्धतीने. आणि नंतर धाग्याने आपल्याला गोल करून त्याला गुंडाळून घ्यायचं आहे, थोडंसं फिट्ट गुंडाळायचं आहे म्हणजे निसटायला नको. तर ते एकदम सुंदर असं फूल तयार झालं. तर अशा पद्धतीने त्याला आपल्याला मध्ये स्टिच करायचं आहे. ते जास्त त्याला व्यवस्थितच स्टिच करावं लागतं, का ते खालीवर पण व्हायला नको, मागं पुढं व्हायला नको किंवा एका एक साईडला जास्त जायला नको. तर त्यासाठी आपण टाचन पिन लावणार आहोत. तर टाचन पिनचा वापर नक्कीच करा आणि ते फूल व्यवस्थित लागले का नाही ते चेक करा. मध्ये तुम्ही त्याला स्टोन नक्कीच लावा, कारण मी ज्यावेळेस व्हिडिओ काढताना माझ्याकडून लक्षात नाही आलं. आणि समोरच्या बाजूने पण मी दंड घेरायला पायपिंग लावली, रेडीमेड पायपिंग. तुम्ही थंबनेल बघा, त्यानुसारच ही बाही डिझाईन झाली. तर लेस लावल्याच्या नंतर तुम्ही लेस तुमच्या आवडीनुसार लावले तरी चालतंय. अशा पद्धतीने जवळजवळ ही बाही कंप्लीट झाली. पुन्हा एकदा सांगते, त्याला पायपिंग लावा समोरच्या बाजूने. व्हिडिओ आवडला तर लाईक.